SINDHU सिंधू.
अहो अहो ठीक आहात ना तुम्ही? उठा बरं, उठा. अहो का स्वतःला त्रास करून घेताय असा? जाऊ दे त्यांना.
नाही, मी विलासला असं जाऊ देणार नाही गोदावरी.
अहो ऐका माझं, अहो फौजदार गेलेत त्यांना पकडायला. तुम्ही नका ना स्वतःचा जीव धोक्यात घालू.
गोदावरी सोड मला, अडवू नकोस.
तुम्हाला मुलांची शपथ आहे, नका जाऊ. ऐका माझं. अहो झालं एवढं पुरे झालं आता. सैतान संचारलाय त्यांच्या अंगात. त्यांचे डोळे पाहिले नाहीत का तुम्ही? अहो कुणाचीही पर्वा करणार नाहीत ते आता. तुम्ही का उगाच तुमच्या जीवाशी खेळताय हो? अहो तुम्हाला काही झालं तर आमचं काय होईल याचा तरी विचार करा. मी हात जोडते हो तुमच्या समोर. अहो तर पदर पसरते.
ठीक आहे, नाही जात. तू शांत आहे, मी इथे, काळजी करू.
बाबा, मला तुमच्या बरोबरच राहायचंय. मला नाही जायचं तिकडे, मला इथेच राहायचंय.
आता
बाळा, असं नाही होत. आता लग्न झालंय ना तुझं, तुला आता त्याच घरी जावं लागेल, हो ना?
ते मला नाही माहित, मी नाही जाणार तिकडे.
झालं, आता हे पण घर वाहून जाणार.
सिंधू बाळा, आपलं काय ठरलं माहितीये ना? अगं सिंधू बाळा, तुझ्याशी बोलतोय मी. काय ठरलं होतं आपलं? काय वचन दिलं होतंस तुम्हाला?
मी नीट राहेन, घरातल्यांचा मान ठेवेन, थोडं थोडं घरकाम शिकेन आणि अभ्यास सुद्धा करेन. सगळं लक्षात आहे माझ्या.
हो ना? मग सांगितलेली प्रत्येक गोष्ट नीट शिकून घे. सर्व आहे ना तिकडे? काय ग, शिकवशील ना?
हो तर, एवढी गुणी विद्यार्थिनी मिळाली तर नक्कीच शिकवेन की.
बघ, कळतंय का? सांगितलेली प्रत्येक गोष्ट तू शिकलीस तर तिकडे सगळेजण खूप खुश होतील तुझ्यावर आणि तुला बक्षीस म्हणून इकडे माझ्याकडे पाठवतील भेटायला. चालेल तुला?
हो चालेल मला.
मग तर मी रोजच बक्षीस जिंकेन आणि इकडे येईन.
मामनजी, अहो थोडं तरी खाऊन घ्या ना.
काही एक नकोय मला तुझ्या हातचं. स्वतःच्या डोक्यावर थापून घे, नाहीतर बाहेर उकिरड्यावर नेऊन फेकून दे.
मामनजी, अहो असं अन्नावर का राग काढताय तुम्ही?
अन्नावर नाही, तुझ्यावर राग काढतोय. तू विलासला देशोधडीला लावलंस. घरात सुखानं जगू दिलं नाहीस एक क्षण. आता कुठं आहे कुणास ठाऊक. फौजदारांनी पकडून तुरुंगात टाकलं तरी कळायचं नाही. सगळं तुझ्यामुळे घडतंय, तुझ्यामुळे.
अहो असं का म्हणता? मी तर फक्त.
एक शब्द बोलू नकोस. तू तू तुझ्या नवऱ्याचे कान भरलेस त्याच्या विरुद्ध, मला माहिती आहे. आणि तो एक नंदी बैल लगेच भुलला बायकोच्या शब्दांना.
तिने माझे काही कान भरलेले नाहीयेत. मी जे काही केलंय ते मला योग्य वाटलं म्हणून. उलट तुम्हीच त्याला पाठीशी घालत राहिलात म्हणून एवढ्या थराला गेलाय तो. याच तुमच्या स्वभावामुळे आपलं सगळं ऐश्वर गेलं आणि दरिद्री झालो आपण. तो विलासही त्याच्याचमुळे वाया गेलाय. आता तो त्याच्या कर्माची फळं भोगतोय. त्याचं काय व्हायचंय ना ते होऊ दे.
रब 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 रब, असा कसा उलट्या काळजाचा रे तू? ही दुसऱ्याच्या घरची मुलगी तुला जवळची वाटते आणि रक्ताच्या नात्याचा भाऊ परका वाटू लागला तुला.
रक्ताच्या नात्याचा भाऊ जेव्हा रक्त प्यायला लागतो ना तेव्हा त्याला वठणीवर आणावंच लागतं. आणि तिला का दोष देताय? तिचा जीव तुटतोय घरासाठी. आत्ताच सांगतोय बाबा, आईला तुम्ही कसपटासारखंच वागवलं, पण माझ्या बायकोचा छळ केलेला मला चालणार नाही. चल गोदावरी.
रब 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 रब.